नमस्कार मित्रांनो, आज तुमच्यासाठी एक महत्त्वाची आणि आनंदाची बातमी. जे माझे टीचर बांधव आहेत किंवा मित्र असतील D.Ed B.Ed त्यांच्यासाठी पवित्र पोर्टल अंतर्गत जे टेट 2025 शासनाने आज तुम्ही पाहू शकता 15/12/2025 पासून पवित्र पोर्टलवरती तुमचं जे डिक्लेरेशन आहे डॉक्युमेंट अपलोड करण्यासाठी तुम्हाला 15/12/2000 पासून वेबसाईट आपले चालू झालेलं आहे. पवित्र पोर्टल टीचर रिक्रुटमेंट 2025 तुम्ही पाहू शकता. इथे आपण ऑफिशियल साईटवरती आहोत. ऑफिशियल साईटवरती तुम्हाला इथं 2025ला क्लिक करायचं आहे. तिथे आल्याच नंतर तुम्ही पाहू शकता इकडे पवित्र पोर्टलमार्फत शिक्षक भरतीची निवड प्रक्रिया करण्यासाठी टेट 2025 परीक्षेस प्रविष्ट झालेल्या उमेदवारांना सेल्फ सर्टिफिकेशन अपलोड करण्यासाठी सुविधा उपलब्ध करून दिलेली आहे. 15/12/2000 पासून ही प्रोसेस चालू झालेली आहे. तुमच्यासाठी एक आनंदाची आणि एक खूप महत्त्वाची ही न्यूज असणार आहे. तुम्हाला काय करायचं आहे, इथं खाली आल्याच नंतर तुम्हाला इथं हे पूर्ण न्यूज बुलेटिन तुम्हाला रीड करायचं आहे. अपलोड करण्याच्या अगोदर तुम्हाला लॉग इन वगैरे व्यवस्थित तुम्हाला सेल्फ डिक्लेरेशन डॉक्युमेंटेशन तुमचे व्यवस्थित प्रॉपर तुम्ही सबमिट करा. तर मित्रांनो, ही तुमच्यासाठी एक आनंदाची बातमी होती. विश you good लक तुम्हा सर्वांना.